पाटबंधारे विभागाच्या त्या उत्तराने निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील वातावरण पुन्हा तापणार. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने गेल्या 26 वर्षापासून निम्न पैनगंगा प्रकल्पाला तीव्र विरोध करण्यात येत आहे. शासन धरण करण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या करत असून काही दलाल व एजंट मार्फत बुडीत क्षेत्रातील काही गावात तेथील वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. अशातच आर्णी तालुक्यातील कवठा बुद्रुक ग्रामपंचायतीने एक लेखी पत्र पाटबंधारे विभागाला देऊन काही प्रश्न विचारले होते. त्या पत्राचे लेखी उत्तर पाटबंधारे विभागाने कवठा बुद्रुक ग्रामपंचायतला दिले. ते उत्तर पाहता निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील वातावरण कडाक्याच्या थंडीतही जोरदारपणे तापले जाणार असल्याचे संकेत मिळत आहे. याबाबत धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक सचिव व यवतमाळ जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर यांनी या पत्राचा पंचनामा केला, तो आमच्या चॅनलवर पहा. श्रीकांत देशमुख, सावळी सदोबा प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
नमस्कार मंडळी, मी मुबारक तंवर, धरण विरोधी संघर्ष समितीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता. आज मी तुमच्या पुढे जे आलो ते यासाठी आलो आहे का आपलं आर्णी तालुक्यातलं कवठा बुद्रुक, कापेश्वर कवठा जे गाव आहे, इथच्या सरपंच सचिव मंडळींनी एक लेखी पत्र पाटबंधारे विभागाला दिलं होतं 20/10/2023ला, आणि त्यामध्ये त्यांनी काही प्रश्न विचारले होते, जे समितीनं त्यांना सांगितले होते की या प्रश्नाचं तुम्ही उत्तर घ्या, नंतर तुम्हाला काय निर्णय घ्यायचं ते घ्या. तर त्या संदर्भातले प्रश्न आणि त्यांनी दिलेले लेखी लेखी उत्तर मी तुम्हाला वाचून दाखवतोय. अतिशय आपल्यासाठी महत्त्वपूर्ण ही बाब आहे आणि ज्यांना धरण हवं आहे किंवा ज्यांना वाटते धरण झालं तर खूप पैसे भेटते, मजुरी भेटते, नोकऱ्या भेटते, त्यांचे डोळे उघडणारं, त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन टाकणारं हे उत्तर आपण नक्की ऐकावं. पहिला प्रश्न होता, आमच्या येथील शेतीची खरेदी केल्यानंतर रक्कम एकाच वेळी देणार की टप्प्याटप्प्याने देणार? शासनाचा रेडी रेकनरचा 4 पट व 5 पटचा भाव कसा आहे? यावर पाटबंधारे विभागानं उत्तर दिलं आहे. भूमी संपादन, पुनर्वसन व पुनर्स्थापना करताना वाजवी भरपाई मिळण्याचा व पारदर्शकचा हक्क 2013मध्ये निर्देशित केल्यानुसार निवाड्यानंतर एक रकमी रक्कम देण्यात येईल. म्हणजे तुमचं निवाडा होईल त्याच्यानंतर एक रकमी रक्कम देण्यात येईल, पण 4 पट 5 पटचं त्यांनी कुठेही उल्लेख केला नाही. फक्त 2013चा अधिनियम सांगितलेला आहे.
त्याच्यानंतर आमच्या गावाचे पुनर्वसन ग्रामसभा म्हणेल तिथे करणार किंवा बुडणाऱ्या गावाच्या किती किलोमीटरच्या आत किंवा जास्तीत जास्त किती किलोमीटर लांब करणार? यावर पाटबंधारेने उत्तर दिलेलं आहे. भूमी संपादन, पुनर्वसन व पुनर्स्थापना करताना वाजवी भरपाई मिळण्याचा पारदर्शकतेचा हक्क अधिनियम 2013मध्ये निर्देशित केल्यानुसार ग्रामसभेला पुनर्वसनाचे ठिकाण निवडण्याचा अधिकार आहे. निवडण्याचा अधिकार आहे, पण किती किलोमीटरच्या आत किंवा किती किलोमीटरच्या दूर असं त्यांनी कुठेही उल्लेख केलेला नाही. म्हणजे उद्या जर तुमची ग्रामसभा आर्णी किंवा घाटंजी, किनवट किंवा माहूर म्हणाल तर तिथे तुम्हाला हे जागा देणार नाही, यावरून हे सिद्ध होते. तिसरा प्रश्न होता, आमच्या गावाची एकूण रक्कम आपण पुनर्वसन अधिकारी यवतमाळ यांच्या कार्यालयात किती जमा केली? म्हणजे आमचं पुनर्वसन करायला निघाले तर आमच्या गावाची पुनर्वसनाची रक्कम तुम्ही किती जमा केली, हा ग्रामपंचायतने प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी उत्तर दिलं, संयुक्तिक मोजणीनंतर व मागणीनुसार जमा करण्यात येईल. म्हणजे तुमच्या घराची, तुमच्या शेतीची मोजणी करून त्यानंतर रक्कम जमा करू. म्हणजे कुठेतरी मी विचार करा, कुठेतरी विचार करा, यांचं उत्तरामध्ये काय लिहिलं आहे, संयुक्तिक मोजणीनंतर. संयुक्तिक मोजणी म्हणजे घर आणि शेतीची मोजणी करून त्यानंतर रक्कम. म्हणजे कुठेतरी त्यांना चुत्या बनून आपले कामं करून घ्यायचे आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न होता, बुडीत क्षेत्रातील गावाचे पुनर्वसन करण्यापूर्वी पाटबंधारे विभागाने खडका व खंबाळा येथे जी शेती खरेदी केली त्या जागेत निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू करणार का? म्हणजे खडका आणि खंबाळाच्या इथच्या लोकांनी जी शेती विकलेली आहे, पाटबंधारे विभागाने 1.25 लाखांना घेतलेली आहे, त्या जागेवर ते काम सुरू करतात का, असा आपला प्रश्न आहे. त्यावर त्यांनी लिहिलं, सद्यस्थितीत निम्न पैनगंगा प्रकल्पाची निविदा कारवाई अंतर्गत आहे. म्हणजे प्रकल्पाच्या भिंतीची निविदा कारवाईच्या अंतर्गत आहे, परंतु काम सुरू करतो का नाही करू शकत हे म्हणू शकले नाही. म्हणजे ते काम करू शकत नाही, पेसा ग्रामपंचायतीला तो अधिकार आहे, यावरून तो सिद्ध होते. त्यानंतर पाचवा प्रश्न होता, गावातील भूमिहीन व मजूर वर्गाला जिथे त्यांचे पुनर्वसन होणार तिथे त्यांना व त्यांच्या परिवाराचे पोट भरण्यासाठी त्यांच्या हाताला काम देण्याची हमी पाटबंधारे विभाग किंवा पुनर्वसन विभाग घेणार आहे का? अतिशय महत्वाचा मजुराचा प्रश्न आहे. प्रत्येक गावात 30, 35, 40% पर्यंत मजूर वर्ग आहे, त्यांच्या जीवन मरण्याचा प्रश्न आहे, तो महत्वाचा प्रश्न आपण विचारला. याचं उत्तर पहा त्यांनी काय दिलं, याबाबत कोणती हमी देण्याचा अधिकार या विभागाला नाही. म्हणजे तुमच्या हाताला काम देण्याचा अधिकार या विभागाला नाहीये, फक्त तुम्हाला इथून उचलून तिथं फेकाचा अधिकार यांच्याकडे आहे. त्याच्या पुढे त्यांनी लिहिलं, मात्र प्रकल्पग्रस्तांच्या नामनिर्देशासाठी शासकीय, निमशासकीय इतर संस्थेच्या गट क व गट ड पदासाठी शासकीय नियमानुसार 5% आरक्षणाची तरतूद आहे. म्हणजे मजुरालाच्या हाताला कामची गॅरंटी नाही, परंतु 5% आरक्षण आम्ही देऊ म्हणते, परंतु आपल्या आधीच लाखो हजारो प्रकल्पग्रस्त पडून आहे, मरून गेले, त्यांचे वाळवीने त्यांचे प्रमाणपत्र खाऊन टाकले, त्यांनाच नोकऱ्या नाही मिळाल्या तर आपल्याला कुठून नोकऱ्या मिळणार आहे. त्याच्यानंतर आहे, आमच्या गावातील सिमेंट व मातीच्या घराच्या आणि जनावरांच्या गोठ्याचे दर काय व कसे असणार, यावर त्यांनी उत्तर दिलं. भूमी संपादन, पुनर्वसन व पुनर्स्थापना करताना वाजवी भरपाई मिळवण्याच्या पारदर्शकतेचा हक्क अधिनियम 2013मध्ये निर्देशित केल्यानुसार योग्य मोबदला देण्यात येईल. म्हणजे 2013चा अधिनियम दाखवून त्यानुसारच मोबदला देणे, सरळ सरळ उत्तर देऊन ते मोकळे होत आहे. त्याच्यानंतर त्यांनी प्रश्न केला ग्रामपंचायतनं, आमच्या गावातील कोरडवाहू शेती व ओलिताच्या शेतीचे दर काय असणार? कारण काही लोक म्हणतात ओलिताच्या शेतीला 12 लाख देते, 11 लाख देते, कोरडवाहूला 8 लाख देते, 7 लाख देते. त्यामुळे हे कन्क्लुजन काढण्यासाठी हा प्रश्न विचारण्यात आला. त्याचं त्यांनी उत्तर दिलं, भूमी संपादन, पुनर्वसन व पुनर्स्थापना करताना वाजवी भरपाई मिळवण्याचा व पारदर्शकतेचा हक्क अधिनियम 2013मध्ये निर्देशित केल्यानुसार योग्य मोबदला देण्यात येईल. म्हणजे इथेही त्यांनी फोडून सांगितलेलं नाही. 2013चा चार पटीचा जो कायदा आहे त्यानुसार देणार. म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावर तुमचा जो आकार आहे त्याच्या गुणीला 4, त्यानुसार मोबदला मिळणार. 12 लाख, 10 लाख कोणाच्या मनात असेल तर पहिले ते काढून टाका. त्याच्यानंतर अतिशय महत्वाचा प्रश्न, ज्यासाठी धरणविरोधी संघर्ष समिती 26 वर्षापासून भांडते आहे. पेसा अंतर्गत असलेल्या आमच्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत निम्न पैनगंगा प्रकल्पाविरोधात ठराव पारित झाल्यानंतरही पाटबंधारे विभाग या प्रकल्पाचे काम सुरू करू शकते का? म्हणजे आपण नेहमी तो प्रश्न आहे, याचं उत्तर त्यांनी काय दिलं आहे का तुम्ही? याबाबत निर्णय घेण्यास महसूल विभाग सक्षम नाही. म्हणजे महसूल विभाग सक्षम आहे, म्हणजे पाटबंधारे विभाग सक्षम नाही. पाटबंधारे विभागाला हा अधिकारच नाही, हा फक्त महसूल विभाग अधिकार घेऊ शकतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे आपल्या पेसा अंतर्गत ग्रामपंचायतीमध्ये शासनाला सुद्धा कोणत्या विभागाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही आहे. आपला नववा प्रश्न होता, आमच्या गावच्या ग्रामसभेचा ठराव या प्रकल्प विरोधात असतानाही ग्रामसभेव्यतिरिक्त धरणाकरता शेती व गाव सोडण्याकरता म्हणजे पुनर्वसनासाठी काही जण जर लोक तयार असतील तर त्यांच्यासाठी आपली काय योजना आहे, यासाठी आपण किती लोकांच्या सह्याचे निवेदन द्यावे लागणार? म्हणजे एखाद्या ग्रामपंचायतने ग्रामसभेचा ठराव धरणाच्या विरोधात पारित केला, त्याही नंतर त्या गावातील काही मंडळी पुनर्वसनासाठी तयार आहे किंवा काही मंडळी शेती विकण्यासाठी तयार आहे, तर हे यांची संख्या किती लागेल म्हणून हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर दिलं, महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तीचे पुनर्वसन अधिनियम 1999 व भूमी संपादन, पुनर्वसन व पुनर्स्थापना करताना वाजवी भरपाई मिळविण्याचा पारदर्शकतेचा हक्क अधिनियम 2013मध्ये निर्देशित केल्यानुसार तसेच महसूल विभागाच्या निर्देशानुसार कारवाई करण्याचे नियोजन आहे. म्हणजे तुम्हाला ग्रामसभेच्या विरोधात जाऊन गावातल्या कोणत्याही व्यक्तीला पुनर्वसन करता येणार नाही किंवा त्यांची शेती घेणार नाही, हे त्याचं उत्तर आहे. आपल्या सुशिक्षित मुलासाठी महत्वाचा प्रश्न आहे. आमच्या गावात जी सुशिक्षित मुलं मुली आहेत त्यांना रोजगार किंवा कोणते कामे आपण देऊ शकतो? म्हणजे आमच्या गावात जे मुलं मुली आहेत, सुशिक्षित आहे, ज्या गावाचं तुम्ही पुनर्वसन करणार आहे, त्या गावातल्या मुलांना मुलींना तुम्ही काय म्हणजे हे देऊ शकता? त्याचं उत्तर त्यांनी काय दिलं पहा. भूमी संपादन कायदा, भूमी संपादन, पुनर्वसन, पुनर्स्थापना करताना वाजवी भरपाई मिळवण्याचा व पारदर्शकतेचा हक्क अधिनियम 2013मध्ये निर्देशित केल्यानुसार कारवाई करण्यात येईल. म्हणजे तुमच्या मुलांना कोणतंही काम मिळणार नाही, हे याचं उत्तर आहे. फक्त प्रत्येक वेळी 2013चा अधिनियम सांगत आहे, तुम्ही समजून घ्या कुठेतरी. त्यानंतरचा प्रश्न आहे आपला महत्वाचा. निम्न पैनगंगा प्रकल्प विरोधात आमच्या ग्रामसभेने ठराव पारित केल्यानंतरही शासन किती वेळा पुन्हा पुन्हा ग्रामसभेचे ठराव मिळवण्यासाठी प्रयत्न करेल? समजून चाला, कवठा ग्रामपंचायतीने या प्रकल्पाच्या विरोधात ठराव पारित केला, तर असे ठराव किती वेळ म्हणजे ते मागू शकतात असा आपण प्रश्न केलेला आहे. त्यावर त्यांनी उत्तर दिलं, सदर बाब या विभागाशी संबंधित नाही. म्हणजे तो अधिकार आपल्या ग्रामपंचायतीचा, आपण ज्या ग्रामपंचायत त्या पेसाच ग्रामपंचायतीचा आहे, शासनाचा नाही, हे यावरून त्याच्या उत्तरात सिद्ध होते आहे. 12वा प्रश्न आहे, निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात आधी जवळपास 17 वर्ष खरेदी विक्रीचे व्यवहार बंद होते. त्या काळात या भागात शेती व घरांच्या जागेचे रेडी रकनाचे दर वाढले नाही, म्हणून आमच्या गावातील शासनाचे रेडी रकनाचे दर फारच कमी आहे. याकरिता आपल्या विभागाने आमच्या गावातील रेडी रकनाचे दर वाढून मिळावे यासाठी काय काय पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केला. म्हणजे गेले 17 वर्ष आपले खरेदी विक्रीचे व्यवहार बंद असल्यामुळे रेडी रेकनरचे दर आपले वाढले नाही, असं हे याचं म्हणणं आहे या प्रश्नात. आणि यासाठी या पाटबंधारे विभागाने किती वेळा शासनाकडे पाठपुरावा केला की यांचे रेडी रेकनरचे दर वाढावे किंवा यांना जास्त मोबदला मिळावा, त्याचं उत्तर त्यांनी काय दिलं बघा. सदर बाब ही महसूल विभागाशी संबंधित आहे, विभागाच्या धोरणाशी संबंधित आहे. म्हणजे पाटबंधारे विभागाच्या धोरणाशी हे संबंधित नाही आहे, महसूल विभागाशी संबंधित आहे. साधं सरळ उत्तर देऊन तुम्हाला कोलून लावलेलं आहे याच्यात. त्याच्यानंतरचा शेवटचा आपला प्रश्न आहे, ही माहिती लेखी दिल्याशिवाय गावातील कोणतीही मोजणी इतर कामं करू नये. म्हणजे वरून जे 12 मुद्दे होते त्या 12 मुद्द्याची माहिती तुम्ही लेखी दिल्याशिवाय आमच्या इथे कोणते काम करू नये ही विनंती केली. त्याचं उत्तर त्यांनी काय दिलं, सदर माहिती ही वरील प्रमाणे लेखी स्वरूपात देण्यात आलेली आहे. म्हणजे वर जे तुम्हाला त्यांनी अधिनियम 2013चा जे सांगितलं प्रत्येक वेळ, हेच त्याचं उत्तर आहे. हे बघा, हे पत्र आहे, 10व्या महिन्यात कवठा ग्रामपंचायतीने पाटबंधारे विभागाला दिलं होतं, त्याचं हे उत्तर आज आलेलं आहे. आणि या उत्तरात त्यांनी हे सरळ असं म्हटलेलं आहे, आता तरी ज्यांना धरण पाहिजे किंवा ज्यांना वाटते धरण झालं पाहिजे, खूप मोबदला मिळाते, त्यांनी जागे व्हायला पाहिजे. ज्यांना धरण नको आहे, ज्यांना या गावातून जायचं नाही त्यांचा प्रश्न नाही, परंतु जे लोक स्वतःला खूप हुशार समजतात, या धरणात खूप पैसे मिळतात, खूप चांगलं पुनर्वसन होते, नोकऱ्या मिळतात, आपण म्हणू तिथं पुनर्वसन होतील, आपल्या मजुराच्या हाताला काम मिळतील, हे जे दलाल लोक आहे किंवा एजंट लोक चुकीचा प्रचार आणि प्रसार प्रत्येक गावात जे करत आहे त्यांच्या तोंडावर हे चपलीचा मार आहे, हे पाटबंधारे विभागाने दिलेलं. आता तरी समजून घ्या, अशा दलालापासून तुम्ही सावध राहा भावंडांनो. धरण विरोधी संघर्ष समिती इमान इतबारे आपल्या सर्वांच्या हक्कासाठी आम्ही पहिल्या दिवस पण म्हणतोय, ज्यांना धरण नको आहे त्यांच्यासाठी आम्ही लढतो आहे, ज्यांना धरण हवं आहे आम्ही त्यांच्यासाठी लढतो आहे. याचा अर्थ ज्याला ज्याला जे समजायचं त्यानं समजावं. परंतु धरण विरोधी संघर्ष समिती इमान इतबारे शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, त्यांच्यासोबत ते राहणार आहेत. आणि आपल्या भागात कोणतेही काम पाटबंधारेचं आणि महसूल विभागाचं असेल किंवा भूमी अभिलेखचं असेल, धरणाशी संबंधित कोणतंही काम होऊ देऊ नका. तुम्हाला भीती वाटत असेल तर संघर्ष समितीला आवाज द्या. कोणाचा फोन लागत नसेल तर मुबारक तवरचा मोबाईल 24 तास चालू राहते, मला फोन करा तुम्ही. कोणत्याही अधिकाऱ्याला आपल्या गावात प्रवेश द्यायचा नाही आहे. आज जर आपण विरोध केला नाही तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही आहे. एवढं बोलतो, माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.